काही महत्त्वाच्या बातम्या आपल्याला बघायच्या आहेत, मात्र त्याआधी बघूयात Headlines. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपच्या समन्वय समितीची आज Nagpur मध्ये बैठक. फडणवीस बावनकुळेंसह विदर्भातील भाजपा खासदार आणि आमदारांची उपस्थिती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत मार्गदर्शन. मुंबई महापालिका निवडणुकीची रणनीती ठरवण्यासाठी आज ठाकरेंच्या सेनेची उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये बैठक. तर शरद पवार यांचाही मुंबईमध्ये मेळावा, कार्यकर्त्यांना करणार मार्गदर्शन. महापालिका निवडणुका काँग्रेस महाविकास आघाडीमध्ये लढणार की स्वबळावर, स्थानिक परिस्थितीनुसार निर्णय होणार. विजय वडेट्टीवार यांच्या वक्तव्यानं महाविकास आघाडीतील पेच वाढला. पहिलीपासून हिंदी सक्तीचा निर्णय अखेर सरकार मागे घेणार. दोन दिवसात सुधारित परिपत्रक जाहीर होणार. हिंदी सक्तीच्या निर्णयाला पालक संघटना, राजकीय पक्षांचा विरोध. कूलरचा शॉक लागून आईसह दोन चिमुकल्यांचा मृत्यू. Amravati च्या अचलपूरमधली चमक बुद्रुक गावातली दुर्दैवी अशी घटना. संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यात विजेचा तांडव, वीज कोसळून दोन सख्या भावांसह चार शेतकऱ्यांचा मृत्यू, एक जण गंभीर जखमी, चार जनावरं सुद्धा दगावली. कोकण किनारपट्टीवरही मुसळधार पाऊस. रत्नागिरीमध्ये रात्रीपासून जोरदार बॅटिंग. रायगडच्या लानोरे या रोह्यात विजांच्या गडगडाटासह धुवाधार, तर सिंधुदुर्गातही दमदार पाऊस. राज्यामध्ये कोरोनाचा धोका दिवसेंदिवस वाढला. काल एका दिवसात त्रेपन्न नवे रुग्ण, एकट्या मुंबईमध्ये चोवीस नवे रुग्ण, तर Nagpur मध्ये दोघांचा यामध्ये मृत्यू. पंढरपूरमध्ये आजपासून विठ्ठलाच्या टोकन दर्शन चाचणीला सुरुवात. पहिल्याच दिवशी एक हजार दोनशे भाविकांना टोकन. वारी आणि आषाढी एकादशीची गर्दी नियंत्रित करण्यासाठी निर्णय. पंतप्रधान मोदी पुन्हा परदेश दौऱ्यावर. जी सेव्हन शिखर परिषदेसह पाच दिवसात कॅनडा, क्रोएशिया, सायप्रस देशांचा करणार दौरा. केदारनाथ धामला जाणाऱ्या हेलिकॉप्टरचा अपघात. गौरीकुंड सोनप्रयागच्या जंगलात हेलिकॉप्टर कोसळलं. सात जणांचा यामध्ये मृत्यू. मृतांमध्ये Yavatmal च्या वणीतील जयस्वाल कुटुंबियातील तिघांचा समावेश. इस्रायलचा पुन्हा इराणवर हल्ला. गॅस रिफायनरीवर मिसाईल आणि ड्रोन डागले. डिफेन्स सिस्टीम सुद्धा केली उद्ध्वस्त.